श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि आज हनुमान जयंती आलेली आहे. तसेच आज चैत्र पौर्णिमा देखील आहे. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचे काही ना काही वेगळे महत्त्व असते आणि चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्रीही साजरी करत असतो. त्यासोबत चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये आवर्जून सर्व भक्तांनी आपल्या कुलदेवाचे व कुलदेवीचे दर्शनाला जावे. या महिन्यामध्ये येणारे सगळे सण हे खूप महत्त्वाचे असतात, यामुळे ही चैत्र पौर्णिमा खूप महत्त्वाची असते. पौर्णिमा तिथी ही भगवान सत्यनारायण आणि भगवान विष्णू चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी रात्री नऊ वाजल्यानंतर ते तीन वाजेपर्यंत माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत उतरत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना समृद्धी प्रदान करत असते. म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी इडा पिडा, नकारात्मकता, दरिद्री, गरिबी ही घराबाहेर निघून जाईल आणि आपल्या घरावरती लक्ष्मीची प्राप्ती होईल, लक्ष्मीचा प्रवेशही करेल आणि यामुळे आपल्या घराची व मुलांची आणि पतीची संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, घराचं गोकुळ होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात, कारण या दोन्ही तिथीला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष असेल तर त्याचबरोबर घरामध्ये काही इडा पिडा असेल तर अलक्ष्मी असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच प्रवेश करत नाही आणि आपल्या घराचे कधीच प्रगती होणार नाही. म्हणून मी तुम्हाला जे काही उपाय आज सांगणार आहे ते तुम्ही प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. आज एक हनुमान जयंती आहे, त्या हनुमान जयंतीचा कोणता उपाय करायचा तोही सांगणार आहे आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो आणि जो दुसरा उपाय आहे तो तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला करू शकता.
आणि ही उपाय आपल्याला आज सायंकाळी म्हणजे संध्याकाळीच करायचे आहेत, कारण हे उतारे आहेत आणि उतारे हे नेहमी संध्याकाळीच केले जातात. सकाळी दिवस हा चढत असतो, त्यामुळे उतारे शक्यतो सकाळी कधीच करू नयेत आणि संध्याकाळी सातच्या नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरातील नकारात्मकता, घरातील इडा पिडा, दरिद्री, गरिबी ही निघून जाण्यासाठी, आपल्या घराची, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होण्यासाठी व घरामध्ये पैसा हा स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, सोबतच घरात काही मतभेद असेल, सततची भांडण असेल, आजारपण असेल, हे निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. तर उपाय मी तुम्हाला हा सांगणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे, ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. सोबतच तुम्हाला थोडं कडेमीठ खडेमीठ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काळे तीळसुद्धा असतात, तर थोडेसे काळे तीळही तुम्हाला लागणार आहेत. पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाहीत, कारण उतारा करायच्या वेळेस नेहमी आपण काळे तीळच वापर करत असतो, पांढऱ्या तिळाचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन फुलवाती असणाऱ्या दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पाच वेलची घ्यायच्या आहेत आणि हे सर्व सामान तुम्हाला एका हातामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या वस्तू सगळ्या ठेवायच्या आहेत. या सगळ्या वस्तू नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, घरातील लक्ष्मी दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. बघा, आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगितलं जातं की लवंगा या घरातील नकारात्मकता दूर करत असते, मीठ सुद्धा अगदी तेच काम करत असतं. म्हणूनच आपल्याला ह्या वस्तू आहे त्या सगळ्या हातात घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा घेऊ शकता. मग खाली त्या सांडणार नाहीत, कारण प्लेटमध्ये घेतल्या तर त्या व्यवस्थित राहतील. आणि त्या तुम्हाला सर्व वस्तू डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आता हा उतारा घरातील जी व्यक्ती करत असेल त्या व्यक्तीने हा उतारा करायला सुरुवात केल्यानंतर कोणाशीही बोलायचं नाही. फक्त मनामध्ये जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम एवढेच म्हणायचं आहे. आणि हा उतारा आपल्या घरातल्या प्रत्येक लहान मुलापासून ते घरातील मोठी व्यक्ती, आजारी व्यक्ती ह्या सर्वांवरून तो उतारा उतरवायचा आहे. त्यातच घरातल्या संपूर्ण कुटुंबावरून हा उतारा उतरवायचा आहे. कारण बघा, दोष हे जे असतात ते आपल्या घरातल्या लहान मुलांनाच नाही तर मोठ्या व्यक्तींना सुद्धा लागत असतात. एखाद्याची प्रगती होत असेल किंवा एखाद्याचे चांगले काही गोष्ट होत असेल तर त्यांना सुद्धा तुम्हाला दोष लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला या वस्तू सर्व तुम्हाला त्या उतरवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या वस्तू जेव्हा तुम्ही उतरवणार आहेत त्याच्या अगोदर तुमच्या पूर्ण घरातल्या भिंतींना त्या टच करून आणायच्या आहेत. जेव्हा उतारा करणार आहात त्याच्या अगोदर ह्या सर्व वस्तू तुमच्या ज्या घरामध्ये तुम्ही राहता त्या घरातल्या प्रत्येक भिंतीला त्या चिटकवून आणायच्या आहेत, म्हणजे त्या टच करायच्या आहेत, त्या प्लेट तुम्हाला टच करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दरवाजाच्या उंबऱ्यावरती उभा राहून हे सात वेळा तुम्हाला ते उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातली जी मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने उतारा करून त्या तो सरळच त्या समोर जाऊन तो उतारा एखाद्या पडक्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी तो टाकून यायचा आहे. पण त्या व्यक्तीने सरळ जायचे आहे, महागारी वळून पाहायचे नाही. तर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये स्वामींना तुम्हाला दर्शन करायचं आहे. जेव्हा आपण उतारा करतो, फेकतो आणि पुन्हा मागे फिरून पाहतो तेव्हा पूर्ण तिथली जी नकारात्मकता असते ना ती आपल्यासमोर येत बरोबर येत असते. त्यामुळे कोणताही उतारा करताना आवर्जून लक्षात ठेवायचे की उतारा सरळ जाऊन तेथेच टाकणे आणि आपल्या आपल्या घरी माघारी येणे, माघारी फिरून त्या ठिकाणी पाहायचे नाही. हा उतारा केल्याने नजरदोष लागलेली असेल तीही निघून जाते. घरात एखादी व्यक्ती असेल आजारी पडलेली तीही कमी होते आजारी पडायची, किंवा त्याच्यातील दोष कमी होतात, आजारी व्यक्ती कमी प आजारी पडते, मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, लक्ष्मी घरात नांदते, घरातली इडापिडा निघून जाते. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे आणि हाच उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला सुद्धा करायचा आहे. आणि जो दुसरा उपाय आहे तो आज फक्त हनुमान जयंतीलाच तुम्हाला आज वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणीच असायला हवं असा नारळ घ्यायचा आहे. नारळ हळदी कुंकू लावायचा आहे आणि देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि देवघरामध्ये जर श्रीराम प्रभूंची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरात हनुमानाचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवायचा आहे. जर तुमच्याजवळ दोन्हीही नसतील तर आपल्या मेन देव्हाऱ्यासमोर गणपती तर असतो, गणपतीच्या समोर हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला भगवान हनुमंतांना नामस्मरण करायचं आहे आणि तुमची एखादी इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला Maruti stotra हे पाच वेळा किंवा अकरा वेळाही म्हणायचे आहे. नंतर नारळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आणि स्वतःवरून हा उतारा करायचा आहे आणि उभं राहायचे. हा उपा उतारा करत असताना खाली बसून करायचा नाही, तर उभं राहायचं आहे. देवघरासमोर नारळ उजव्या हातात घ्यायचा आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला स्वतःच्या डोक्यापासून ते खालीपर्यंत तुम्हाला असं स्वतःवरून तो नारळ सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. नारळ फिरवला की खाली ठेवायचा नाही, डायरेक्ट तो नारळ घ्यायचा आणि तुमच्याजवळ जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल किंवा मारुतीरायाचे मंदिर असेल तिथे जाऊन हा नारळ त्यांच्या चरणी अर्पण करून यायचा आहे आणि तो फोडायचाही नाही. यानंतर तिथे मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालीसेचा ही पठण करायचे आहे. हनुमान चालीसा हे वाचण्याने व ऐकल्याने बघा आपल्या मागे जी असणारी इडा पिडाही आणि संकटही पूर्णपणे नष्ट होतात. तर आपल्याला कोणाचीही नजर लागत असेल तर कोणतेही काम होत नसेल, कोणत्याही क्षेत्रात आपल्याला प्रगती मिळत नसेल, आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी हनुमान जयंतीला आवर्जून करायचा आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. आता हा नारळ जेव्हा तुम्ही मंदिरात ठेवायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आणि हा उपाय जो तुम्हाला मी सांगितला आहे, जो दुसरा तो नारळाचा, तो उपाय तुम्ही स्वतःसाठीच करायचा आहे. दुसऱ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. दुसऱ्यांसाठी जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं कोणतेही फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. जर तुम्हाला सुतक असेल किंवा विटाळ असेल किंवा एखादी गर्भवती स्त्री असेल तर या महिलांनी हा उपाय करायचा नाही. ह्या महिलांनी जर उपाय केला तर त्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे आज पौर्णिमेच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी आवर्जून हा उपाय करायचा नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही हे उपाय करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.